मी कीर्तन करा अहो बकोळ बरोबर आहे, दाबून धरून मी कीर्तनाला इथं जर आणले आपण, चल कीर्तनाला चल कीर्तनाला म्हणून येईच ना म्हणून जर आणले दाबून धरून, इथे येऊन जर झोपी गेला तर काय काम असं. तसं दादा मला कीर्तन कर आहोत, कीर्तन कर विष्णू जमते कीर्तन कर म्हणत होते, पण मला मधूनच म्हणत नव्हतं की येत नाही तुला म्हणून. एका दिवशी काय झालं की मला म्हणले मधून वाटले मी कीर्तन, मी दादाला म्हणलो कीर्तन करायचं आहे आपल्याला. एवढं लाड करून महाराज आपल्या घरी स्वतंत्र आमचे वासुदेव महाराज कोलंबीकर दादाच्या घरी पहिलं कीर्तन कोलंबीला झालं. मला वाटत नव्हतं काय येईल गड्या, पण कृपा गुरुची कृपा म्हणा झालं. आमचे दादा उपस्थित आहेत, आमचे बापूराव पाटील वंदन. तुमच्या पुढे मी कीर्तन करावं असं, या संपूर्णच्या पुढे मी कीर्तन करावं असा मोठा नाही महाराज. आमचे गंगाजी भाऊ अभ्यास भरपूर चिंतन महाराजाचा अभ्यास आहे. आमचे रमेश दादा, साईनाथ दादा, सर्व गावातील मंडळी, सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळी, आमचे दाजी आहेत तिथं कॅमेरा घेऊन बसले, लाईव्ह चालू आहे अजून, म्हणून काही इकडे तिकडे मी बोल ना, इकडे तिकडे बोलायचं ना. कीर्तनात काय बोलाव, कीर्तनात काय बोलाव, आता या अभंगावर काय बोलाव, एवढं जरी एवढं कळलं मला, पण ह्या अभंगावर काही बी बोलू नये एवढं कळते. कारण का घराण्यामध्ये लहानपणापासून मी वळण असल्यामुळं कळते. याला होते बहुत दिवस अर्थ वागविले, आजी अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी श्री हरी देखील पावले, घेतले जन्म मागे सार्थक त्याचे झाले. अनंत जन्मापासून जर हे करत आलं तर हे घडते मला. तो का म्हणे भाग्य या नावी म्हणिजे, संसार जन्मीजे याची लागी. खरं भाग्य, खरं आपल्या जीवनातलं सार्थक देवाकडे येणं आहे महाराज. देव सोडून सार्थक जीवनात सर्व काय केलं तर काय त्याला खरं नाही. सर्व गावकऱ्याच्या चरणी मस्तक ठेवतो. माझा अधिकार नसताना बोलला त्याबद्दल एक दोन एक ओळी सांगतो. पुढे मला असं वाटत होतं काही भरपूर ज्ञानवान माणसापुढे कसं कीर्तन करावं आपण, पण ज्ञानोबरायचे एक दोन ओळी आहेत, करावं म्हणतात ज्ञानोबराय. एखाद्याला जर 50-1 लाख रुपये पगार असली तर 5,000 वाला जाऊ नये का ड्युटीला? जावं लागते मला. त्याची 1 लाख रुपये म्हणून आपण 5,000 जर काम करावं लागते, घर चालते आपलं. नाही त्याला लाख रुपये पगार आहे, मी जाईच ना उद्यापासून ड्युटीला, मला काय खातोस? ज्ञानोबरायचे वय, ज्ञानोबा राय म्हणतात राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे, मग अनेक काय कोणी चालवायची ना. अरे राजहंस सारख्या पक्षाला भरपूर ताकद असते, पंख मोठे असतात, आकाशामध्ये भरपूर लांब जाते. मग त्याच्याकडे बघून पाखरं चिमण्या आपण मग ते लई लांब गेले, आपण उडणं काही शक्य नाही म्हणून जागेला बसायचं राहते काय नाही. मग परमार्थ त्या गावामध्ये मोठा सप्ताह लय आहे, हो 40,000चा महाराज आलाय, आपलं करू नये का मग? 40,000चं काही नाही महाराज, ते पॅकिंग माल मध्ये तिडका, सारं पॅकिंगच वर, फुल मोठी गाडी, हाताला अंगठ्या, काय त्याला देव? अहो किती बी नटून या, देव तुम्हाला स्वीकारणार महाराज. शूर्पणखा किती नटून आलती रामप्रभू जवळ, जवळ केले का महाराज? नाही. शबरीनं दात घासली नव्हती हो, तिला होडकीत होडकीत गेले, बरोबर. तसं देवाला अंतकरण पाहिजे. तुम्ही मोठा सप्ताह करायला ते कसं आहे? मोठा सप्ताह म्हणजे जेथे जावे तेथे देखीचा पर्वत,
जेथे जावे तेथे देखीचा पर्वत,
पाया विन भिंत तातडीचे,
पाया विना भिंत तातडीचे,
मोठे सप्ते व्हालेत म्हणजे काय झालं? काय मोठे सप्ते व्हालेत म्हणजे आता 25 लाख खर्च केलाय. दरवर्षी घडते का 25 लाख? ते सप्ताह योजना मंडप पडून, मंडपापासूनच खालून पडून जाते. किती मोठं घर बांधल्या, मुळा पक्का नाही त्याला, काय करा? हे मुळा आपला पक्का आहे महाराज. किती दिवसापासून मला सांगा, मोठा दिवा लावल्यानं जास्त दिवस टिकते की बारकी वात लावून त्याला दररोजच्या दररोज बारक्या वातीचा दिवा मोठ जास्त दिवस टिकते? परमार्थ ही टिकायची वस्तू आहे. मोठा दिवा करून झाड करून मतलब नाही मला. हे अहो असंच भरपूर जण किती जण जलंबर भजन केले, पण शेवटी शेवटी भजनापासून मुकले. तसंच मोठे सप्ते भरपूर 10-15 वर्षे केले, पण नंतर का अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. जलंबर भजन केल्या पण अंतकाळी नाव आलं नाही, काय कामाचं आहे महाराज? तसं हे टिकून ठेवणं महत्वाचं आहे. नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य नेम करणं महत्वाचं आहे महाराज. आपला सप्ताह 52 वर्षापासून चालू आहे. खरंच आपल्याला धन्यवाद. ज्या गावात कुठं सप्ते चालू नव्हते तो कुंचलीचं नाव घेतो. इथं सप्ताह कुंचलीला मोठे मोठे महात्मे येऊन गेले महाराज. तुम्हाला माझं काय तर भाग्य इथं तुम्हाला ज्ञान सांगणं. मी ज्ञान सांगण्यापुरता तेवढा मोठा नाही होणार. काय मूर्खाच्या जीवे अक्षराचा अंबुका सुभे, ते ब्रह्मसभे माझी रिजे जैसा. एखादी मूर्ख मानव जर एखादी कोणतं भाषण काही पाठ करून आला आणि त्याला वाटते म्हणा आता मी मोठ्या महात्म्याला काहीतरी प्रश्न विचारावा. एक चार अभंग पाठ केला गेला वाटते मी आता चांगल्या माणसाला प्रश्न विचारू. मूर्खाला वाटते तसं मजा आहे. तुम्ही प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित तसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती स्वीकाराल की. एक जण म्हणलं मला कीर्तनकार एवढे झालेत म्हणलं, खरं आहे महाराज. आज भजन दर्ददर म्हणजे काय तेवढं भजनाचा सार, अगोदर काही स्वरबीर नव्हता महाराज. एवढं भजन भजने कष्टानं भजन शिकले, मर्दंग कष्टानं भजन कष्टानं मर्दंग शिकले महाराज. पण महाराज लोकच चिलेर निघाले. बरोबर आहे. खरंच कष्ट करून भजन शिकलेत, लहानपणापासून भजन शिकलेत लोक महाराज. कोणी शिक्षक बी देवट 60 वर्षे देवटी करते ना आला की टाळ कीर्तन बांधते. आपल्याला काही हे म्हणायचं नाही, पण इथं कोणी पुसणार नाही. तुकोबाराय बोलतात, गुरु करा तुम्ही महाराज करा कसा करा, शुद्ध कसुनी पहावे, वरिल्या रंगान भुलावे, तुका म्हणे घ्यावे जेणे नये तुटिते. असं घ्या की उद्या चालून रडायची वेळ येऊ नये आपल्याला. कस लावून चेक करून घ्या. मला सांगा, किती जवळचा मित्र असला सोना चांदीचा, हे वजन करून पैसे देऊ म्हणलं तर देईल काय? त्याला कस लावते महाराज. कस लावल्या बगैर त्यांना स्वीकार करत नाही. आपल्या परमार्थामध्येच का कस नाही? कस पाहिजे महाराज. बरं जाऊ द्या, ते बाजूला ठेवा. तुकोबाराय अभंगात काय म्हणतात बघा. कोण पुण्य यांचा होईन सेवक. अरे पुण्य म्हणजे काय सांगा पहिली गोष्ट. कशाला म्हणावं पुण्य? भजन करणं म्हणजे पुण्य काय? रात्रंदिवस भजन करणं म्हणजे पुण्य? पुण्य तर होयच महाराज, पण विशेष पुण्य त्याला म्हणणार ज्या व्यक्तीला आता गरज आहे महाराज. भजन भरपूर करायला आहे, पण एखादी गरीब रडायला आलाय, त्याच्याजवळ पैसे आहेत, त्याला गरीब मागायला द्या हो 500 रुपये, मुलीच्या लग्नाला 5,000 द्या, 10,000 द्या म्हणून पाय खोरालाय. त्यानं मला मला भजन करायला जायचं, काय लावलास माझं घराणं? ती तुझं भजन नवं, काय लावलास घराणं म्हणणं. त्याला कामातून त्याला 5,000 10,000 देणं ती तुझं भजन आहे महाराज. त्याला पुण्य म्हणणार. एखाद्याला बाई नवऱ्याला म्हणाली, नवरा म्हणाला जेवाय ताटवाडी ह्या तुमचं तुम्ही, मला भजन चालू झालं, कीर्तनाला जायचं आहे. तिचं कीर्तन ते नव्ह, तिचं कीर्तन नवऱ्याला अगोदर जेव घालून पोटभर ताट बांधून देणं तिचं कीर्तन ती होय. तिचं पुण्य ते आहे. पुण्य कशाला म्हणतात आणि पाप कशाला म्हणतात? पुण्य ते परोपकार,
परपीडा.